सन्मान्य मुख्यमंत्रीचं म्हणणं आहे की मी नियमबाह्य कामासाठी वेळ लागते. राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाची भूमिका स्पष्ट आहे की गती वाढवली पाहिजे. मुख्यमंत्री चांगली कामं करताय त्या बाबतीत वाद नाही, पण कामं मंद गतीने चालते हे पण लोकांच्या मनामध्ये खंत आहे. निर्णय प्रक्रिया जलद गतीने झाली पाहिजे. एखादा नियमबाह्य काम असेल त्या बाबतीत नकारात्मक निर्णय घेतले पाहिजे, रद्द केले पाहिजे, पण नियमबाह्य त्यासाठी निर्णय होत नाही हे बोलणं उचित नाही. एखादा काम किंवा फाईल नियमबाह्य असतील त्याला तात्काळ रद्द केलं पाहिजे. नियमात जे बसत असतील त्याच्या बाबतीत लवकरात लवकर निर्णय घेऊन लोकांना न्याय दिली पाहिजे, ही भूमिका आमची आहे.
नवाबभाई, पेंडिंग फायलीचा विषय पेंडिंग फायलीचा विषय राष्ट्रवादीसाठी संपलाय का?
कधीच संपलेला नाही. पेंडन्सी राहणं ह्या कुठल्याही नेत्यासाठी, मंत्र्यांसाठी, अधिकाऱ्यांसाठी, सरकारसाठी हा शोभनीय विषय नाही. एखादा विषय पेंडिंग राहिला तर बरेच लोक न्यायासाठी प्रतीक्षा करताय आणि न्याय लोकांना द्यायचे असतील तर तात्काळ निर्णय घेण्याची प्रक्रिया सुरू केली पाहिजे.
अ, गेल्या रविवारी परळीमध्ये.